सिटी इंडिया न्यूज, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
टाकळी हाजीची कन्या आदिती शिंदे मंथन परीक्षेत राज्यात आठवी. टाकळी हाजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील दुसऱ्या इयत्तेतील कुमारी अदिती स्वाती प्रशांत शिंदे हिने मंथन राज्यस्तरीय प्रज्ञाशोध परीक्षेत एकशे पन्नास गुणांपैकी एकशे छत्तीस गुण मिळवून राज्यात आठवा क्रमांक मिळवला आहे. तिने पुणे जिल्ह्यात तिसरी तर टाकळी हाजी केंद्रात प्रथम क्रमांक मिळवला आहे. तिच्या यशाबद्दल परिसरातील शिक्षकांनी तिचे अभिनंदन केले आहे. नुकत्याच झालेल्या परीक्षेत तिने घवघवीत यश मिळवल्याबद्दल परिसरातून तिच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. तिला मार्गदर्शन मुख्याध्यापिका मंगल गावडे यांनी केले असून तिच्या या यशाबद्दल माजी आमदार पोपटरावजी गावडे, सरपंच अरुणा घोडे, माजी उपसरपंच गोविंद गावडे, संत सेना महाराज नाभिक महामंडळाचे खजिनदार अनिल भानुदास शिंदे, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष किरण कांदळकर, उपाध्यक्ष धनश्री संदीप गावडे यांनी अभिनंदन केले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी टाकळी हाजीवरून.